मित्रांनो नमस्कार, कसे आहात सगळे? आज खूप दिवसांनी E P S ninety फाईव्हच्या update देण्यासाठीचा आजचा व्हिडिओ बनवत आहे. मध्यंतरीच्या काळात अनेक घडामोडी झाल्या. आपल्याला आठवत असेल, मागच्या वर्षाला आपण एक व्हिडिओ केला होता आणि त्यामध्ये साधारणपणे E P S ninety five वाढीव पेन्शन कधीपासून सुरू होईल याबाबतचे आपण एक सुतोवाच केलं होतं की साधारण दोन हजार चोवीसमध्ये ते सुरू होऊ शकते. खरं तर दोन हजार बावीसच्या डिसेंबर महिन्यातील सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानंतर ताबडतोब इम्प्लिमेंटेशन होणं आणि त्यावर नवीन पेन्शन, वाढीव पेन्शन सुरू होणं गरजेचं होतं. त्याची आपण सगळेजण सातत्याने वाट पाहत होतो. परंतु दोन हजार तेवीसमध्ये त्या प्रोसेसला वेळ गेला. दोन हजार चोवीस तेही निवडणुकांचं वर्ष म्हणून गेलं. देशातील लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आपल्या महाराष्ट्रातसुद्धा विधानसभेच्या निवडणुका झाल्या. परंतु या दरम्यानच्या काळामध्ये वेगवेगळी आंदोलनं झाली. E P S ninety फाईव्हचं जे त्याविरुद्ध लढणारी काही क लोकं आहेत त्यांनीसुद्धा वेळोवेळी आंदोलनं केली, परंतु निर्णय काही झाला नाही. सातत्यानं विविध कामगार संघटनासुद्धा त्यासाठी आग्रही होत्या, सातत्याने पत्रव्यवहार होत होता, पण हा होत असताना निर्णय काही लागला नाही. आता आजचा अपडेट हे यासाठी महत्त्वाचं आहे. मध्यंतरीच्या काळात झालेल्या ज्या काही घडामोडी आहेत त्या घडामोडींवरचा कळस म्हणजे आजच्या अपडेटमध्ये आपल्याला जो आहे ते सांगायचं. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्त जे आहेत Ramesh Krishnamurthy, I I S आहेत हे रमेश कृष्णामूर्ती, त्यांनी सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसला एक पत्र दिलंय. पहा, मध्यंतरीच्या काळात झालेल्या घडामोडींची अगदी एका वाक्यात जर काही संरचना सांगायची तर निव्वळ कागदी घोडे नाचवणं म्हणजे ई पी एफ ओनं सी पी एफला काहीतरी कळवायचं, सी पी एफनं त्या कंपन्यांना काहीतरी कळवायचं, कंपन्यांनी पुन्हा संघटनांच्या रेट्यामुळं सी पी एफला काहीतरी कळवायचं आणि सी पी एफनं पुन्हा ई पी एफ ओला काहीतरी कळवायचं. परंतु एकाही कामगाराची पेन्शन ही वाढली नाही, ही मात्र वस्तुस्थिती आहे. त्या दुसऱ्या बाजूला कामगारांचं रिटायर्ड होण्याचं जे प्रमाण आहे, आता त्याचे अठ्ठावन्न वर्षे साठ वर्ष झाल्यानंतर तो रिटायर्ड होणार, ही पद्धत चालूच राहणार आहे परंपरेनं. परंतु तो रिटायर्ड होत असताना मग त्याच्याकडून ती रक्कम जर काही भरून घ्यायची आहे वाढीव पेन्शनच्या पोटी तर ती साठवायची का, गोठवायची का, याबाबत कोणती गाईडलाईन्स नाही आहे किंवा त्या इम्प्लिमेंटेशनच नाही आहे. आणि ती लोकं सातत्याने याची विचारणा करत होते की आता पुढं काय. तर नेमकं ह्या काळामध्ये इम्प्लिमेंटेशन न झाल्याने जे मी नाव सुरुवातीला आपल्याला सांगितलं ते रमेश कृष्णामूर्ती यांनी सतरा एक दोन हजार पंचवीसच्या एक पत्र त्यांनी दिलेलं आहे आणि सर्व झोनच्या कमिशनरला म्हणजे ई पी एफ ओच्या झोनला त्यांनी हे पत्र दिलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी काही गोष्टी खूप स्ट्रिक्टली घेतलेल्या आहेत, खूप काय म्हणू कडक शब्दात त्यांनी हे पहिल्यांदा असं एखादं ऑफिशियल पत्र आपल्याला पाहायला मिळालं. पत्र इंग्रजीमध्ये आपल्याला वेबसाईटवरती मिळून जाईल किंवा आपल्या स्क्रीनवर सुद्धा ते दिसत असेल. या पत्रामध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलंय आपण ते आपल्या सोप्या पद्धतीमध्ये समजून घेऊया. तर या पत्रामध्ये एकूण जवळजवळ त्यांनी नऊ मुद्दे मांडले. या नऊ मुद्द्यांचं आपल्याला विचार करायचा आहे की या नऊ मुद्द्यामध्ये त्यांनी नेमकं काय सांगितलंय ते. <clears throat> चला, तर ते असं म्हणतात पहिल्या मुद्द्यामध्ये, उच्च वेतनावरील निवृत्ती वेतन लावण्यासाठीच्या प्रगतीचा आढावा घेण्यात आला आहे. नक्कीच काय काय प्रगती झाली त्याचा आढावा तुम्ही घेतला असं ते म्हणतायत, पण प्रगती झाली नाही, आढाव्यातून ते दिसून आलंय. पुढे ते असंही म्हणतात, हे लक्षात घेणं गरजेचं आहे की सदर बाब अतिशय निराशाजनक आहे. पुढे ते असं म्हणतात, काही अपवाद वगळता बहुतांश कार्यालये प्रकरणे अंतिम करण्यात लक्षणीयरित्या मागे पडत आहेत. हे लक्षणीयरित्या मागे पडत नाहीये, याला लाल फितीचा कारभार म्हणतात. काहीतरी करून फक्त आणि फक्त प्रकरण प्रलंबित ठेवायचं, हातीही लागलेली ती सवय आहे. पेन्शन विभागाद्वारे आयोजित केलेल्या अलीकडच्या कामगिरीच्या पुनरावलोकनात विशेषतः संयुक्त पर्यायांसह पाच हजार पेक्षा कमी अर्ज हाताळणाऱ्या कार्यालयांसाठी लक्षणीय विलंब दिसून आला. बऱ्याच कार्यालयांनी दहा जानेवारीची चुकवलेली अंतिम मुदत विशेषतः चिंताजनक आहे. याचा अर्थ असा, यापूर्वी या कार्यालयाने किंवा या आयुक्तांनी सगळ्या ई पी एफ ओ कार्यालयांना, जे क्षेत्रीय स्वरूपात कार्यालय आहेत त्यांना दहा जानेवारीपर्यंतचं टार्गेट दिलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही दहा जानेवारीपर्यंत तुमच्याकडं आलेल्या म्हणजे हायर पेन्शनसाठी आलेल्या अर्जाचा निपटारा करा, ते निकाली काढा आणि त्यांना पेन्शन चालू करा. पण अनेक कार्यालयांनी तसं केलेलं नाही. याबद्दल त्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केलेली आहे, ती आपल्याला दिसून येते. ते असंही म्हणतात, विशेषतः संयुक्त पर्यायांसह पाच हजारपेक्षा कमी अर्ज हाताळणाऱ्याला का हाताळणाऱ्या कार्यालयांसाठी लक्षणीय विलंब दिसून आला. म्हणजे अनेक कार्यालय आहेत की ज्यांच्याकडं पाच हजारापेक्षा कमी संख्येनं त्यांनी अपडेटेशन केलेले आहे. मग एवढं मोठं ऑफिस, त्यांना A C, fan, cooler, T V सगळं काही असताना ते कामं करत नाही, हे त्यातून दिसून आलेलं आहे. पुढे ते नंबर दोनच्या मुद्द्यामध्ये असं म्हणतात, भारताच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाचा दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार बावीसचा सर्वसमावेशक असा आदेश आहे. याचा आपण सुरुवातीलाच उल्लेख केला, सुप्रीम कोर्टाचा निर्णय सर्वसमावेशक आहे, त्यामध्ये कुठलीही किंतु परंतु नाही. आणि ई पी एफ ओ मुख्य कार्यालयाने जारी केलेली त्यानंतरची परिपत्रके आणि स्पष्टीकरणे अर्जांचा त्वरित निपटारा करण्यासाठी एक ठोस फ्रेमवर्क प्रदान करतात. म्हणजे कोणत्याही गोष्टीत कोणताही किंतु परंतु उरलेला नाही असं यांचं सांगणं आहे. म्हणजे अगदी सुप्रीम कोर्टाचा आदेश असेल तो आणि त्या आधारे E P F O central जे ऑफिस आहे दिल्ली यांनी केलेले परिपत्रक सगळं काही. परंतु या व्यतिरिक्त कॅल्क्युलेटर आणि इतर कार्यक्षमतेसह अनेक साधने क्षेत्रीय कार्यालयांच्या विनंतीला प्रतिसाद म्हणून एफ ओ इंटरफेसमध्ये एकत्रित केली गेलेली आहेत. याशिवाय काय सिस्टमला अपडेट करायचं ते यांनी केलेलं आहे. डेटा एंट्री ऑपरेटर असतील, अर्जांच्या प्रक्रियेस समर्थन देण्यासाठी आणि वेगवान करण्यासाठी कामाच्या भारावर आधारित मंजूर केले गेलेले आहेत. म्हणजे अतिशय प्रगतीनं फास्टपणे काम होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या सगळ्या काही केलेल्या आहेत, तरीही वरच्या मुद्द्यात सांगितल्यानुसार या कार्यालयाने कामं केलेली नाहीत, हे समजून घेणं गरजेचं आहे दादांनो. पेन्शन विभागाने सर्वांना एकाच पानावर आणण्यासाठी सर्व ओ I C सह नॉलेज शेअरिंग सत्र देखील चालवले. म्हणजे याचाच अर्थ यांनी त्यांना काही हे पण दिलं, ट्रेनिंग दिलेलं आहे, त्यांचे वेळोवेळी मार्गदर्शनपर काय चर्चासत्र आयोजित केलेली आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण देशासाठी जसा एक निर्णय आहे तसा त्याच पद्धतीनं हे सर्व ज्या ज्या काही गोष्टी घडामोडी आहेत या सगळ्या एका पेजवर, म्हणजे काय म्हणतो त्याला आपण पी सीला ऑनलाईन सिस्टममध्ये जे असतं ते एकाच पेजमध्ये सगळ्या गोष्टी सोप्या करून दिलेल्या आहेत, तरीसुद्धा यांच्याकडून कामं झाली नाहीत असं याचं याच्यावरून एकंदरीत दिसतं. मुद्दा नंबर तीन मध्ये ते असं म्हणतात, या उपाययोजना असूनही अर्ज निकाली काढण्यात विलंब झाल्यामुळे एकूण प्रगती अपेक्षेपेक्षा कमी आहे. ही बाब गंभीर आणि चिंतेची आहे. विशेषतः सर्वोच्च न्यायालयाने हा अभ्यास पूर्ण करण्यासाठी स्पष्ट कालमर्यादा निश्चित केलेली आहे. <laughs> सर्वोच्च न्यायालयाने दिलेली मुदत ही चार महिन्याची होती, म्हणजे निकाल लागल्यानंतर जर चार नोव्हेंबर दोन हजार बावीसला निकाल लागला तर त्यानंतर पुढच्या चार महिन्यात हे होणं होतं, चार महिन्यात तुमचं फ्रेमवर्क ठरवल्या गेलं, सगळं काय करता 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 आता दोन हजार बावीस गेलं, तेवीस गेलं, चोवीस गेलं, पंचवीसचा आता फेब्रुवारी जानेवारी महिना आज वीस एकवीस जानेवारी आज आहे. एवढा कालावधी ऑलरेडी याच्यामध्ये गेलेला आपल्याला दिसून येतो. पुढे ते असं म्हणतात मुद्दा नंबर चार मध्ये, ज्या अधिकाऱ्यांनी पी ओ एच डब्ल्यू वर संवादात्मक सत्रे आयोजित केली आहेत त्यांच्या खात्यावरून हे स्पष्ट होते की विलंब होण्याचे प्राथमिक कारण या क्षेत्रासाठी योग्य प्राधान्य सेट न करणं हे आहे. याचा अर्थ असा, दैनंदिन कामकाज करून या कामाकडे बाकी कार्यालयांनी दुर्लक्ष केलेलं आहे, म्हणून ही कामं प्रलंबित आहेत आणि हे त्याचं प्रमुख कारण या अधिकाऱ्यांनी तरी नेमलं आहे. हे स्पष्ट आहे की यू ए एन सक्रिय करण्याच्या कार्यासह इतर कार्यक्षेत्राला सर्वोच्च प्राधान्य दिले जाणे आवश्यक आहे. म्हणजे यू ए एन ॲक्टिवेट करणं, त्याच्या संबंधानं असणारं नॉमिनेशन काय जे व्यक्ती आहे ते त्यांचे नावं सेट करणं किंवा त्यांच्याकडून भरून घेणं, हे कामं करता करता जॉईंट ऑप्शन फॉर्म ज्याला आपण म्हणतो वाढीव पेन्शन योजनेसाठीचा फॉर्म तो आणि त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन कार्यवाही करणं हे सुद्धा जास्त गरजेचं होतं, ते केलेलं दिसत नाही. पुढं आर पी एफ सी किंवा क्षेत्रीय ए सी सी कार्यालयांद्वारे फालतू मुद्दे वारंवार उपस्थित करणे टाळले पाहिजे. फालतू मुद्दे म्हणजे आता हा मुद्दा हे गुगल ट्रान्सलेटना दिलेला शब्द आहे फालतू, तो तिथं असेल की नाही माहीत नाही पत्रामध्ये, पण रिअलमध्ये उगाच कामच करायचं नाही, मग काहीतरी त्याला आपल्याकडे काय म्हणतात सोप्या भाषेत वांग्यात नेऊन घालणं, काम न करणं, वांग्यात म्हणजे नाही तर म्हणायचं नाही पण करायचं नाही, अशा पद्धतीनं वारंवार अनावश्यक पत्रव्यवहार करणं आणि त्या अर्जावर कोणतीच कारवाई न करणं या पद्धतीचं काम झालं असल्याचं हे त्यांचे जे अधिकारी आहेत ते सांगतायत की या पद्धतीनं कामकाज सध्या सुरू आहे. मुद्दा नंबर चार मध्ये ते हे असं म्हणतात, अशा समस्यांचे त्वरित निराकरण करण्यासाठी अधिकाऱ्यांनी त्यांच्या विभागीय आयुक्तांशी सक्रियपणे सहभाग घेतला पाहिजे. सोप्या भाषेत म्हणजे जर तुम्हाला कळत नसेल एखाद्या मुद्द्याचं काय करायचं तर तुमच्या हायर ऑथॉरिटीला ताबडतोब विचारून त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. विनाकारण कागद थांबवून ठेवू नका. परंतु हे ऑप्शन फॉर्म या लोकांनी जाणून बुजून मुद्दाम ठेवले असा यांचा म्हणण्याचा भाव आहे. पाचव्या मुद्द्यात ते असं म्हणतात, एक रकमी भरलेल्या थकबाकी योगदानाच्या मुद्द्यावर लवकरच स्पष्टीकरण पाठवले जात आहे. म्हणजे आपण पाठीमागे ज्याची चर्चा करत होतो की समजा एखाद्याला वाढीव पेन्शनच्या पोटी रिटायर झालेला आहे चार पाच वर्षापूर्वी, त्याला वाढीव पेन्शन चालू करण्याच्या पोटी जर समजा दोन लाख भरायचे आहेत तर दोन लाख त्याला टप्प्याटप्प्याने भरायचे, तोही ऑप्शन कदाचित त्याला मिळू शकतो, किंवा एक रकमी तो भरणार आहे तर त्यालाही ते मिळू शकतं. किंवा काही लोकांनी असे प्रश्न केले होते की आम्ही अशी भरायची जी रक्कम आहे ती आम्ही जर एक रकमी भरली तर मग आम्हाला फायदा काय, आम्हाला काहीतरी तुम्ही बेनिफिट द्यायला पाहिजे. तर याच्यानुसार असं दिसतंय, एक रकमी भरलेल्या थकबाकी योगदानाच्या मुद्द्यावर लवकरच स्पष्टीकरण पाठवले जात आहे. त्याचा काय वेगळा तो लाभ द्यायचा तो त्याच्यावर निर्णय येणार आहे. आणि अर्जदारांची इच्छा असल्यास परतावा देण्याची परवानगी आहे. इतर सर्व प्रकरणासाठी मी अगदी स्पष्ट करतो की प्रत्येक अर्जाच्या निकालासाठी विभागीय आयुक्त आणि ओ I C वैयक्तिकरित्या जबाबदार असतील. हे पहिल्यांदा ह्या पत्रामध्ये एक गोष्ट होत आहे की कुणाला तरी जबाबदार धरण्यात आलेलं आहे किंवा येणार आहे अशी स्पष्ट भाषा यांनी केली. अपेक्षित एवढंच आहे, आता निदान जबाबदारी निश्चित झाल्यानंतर तरी ही लोकं पटपट काम करतील. सहाव्या मुद्द्यामध्ये ते असं म्हणतात, काही कार्यालयांनी या क्षेत्रात प्रशंसनीय कामगिरी दाखवली आहे, हे लक्षात घेण्यासारखं आहे. खरं आहे, काही काही राज्यांमध्ये जिथं कमी संख्येनं, ज्या ठिकाणी कमी संख्येनं कर्मचारी आहेत आणि कमी संख्येनं असलेल्या कर्मचाऱ्यांच्या ज्या संस्था आहेत तर त्या संस्थांनी तिथं त्यांचं इम्प्लिमेंटेशन केलं आणि त्या लोकांना पेन्शन, वाढीव पेन्शन सुद्धा सुरू झाली. इतर कार्यालये समान परिणाम साध्य करू शकत नाही याचे त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. सशक्त कामगिरी, प्रभावी व्यवस्थापन आणि ऑपरेशनल कौशल्य दर्शवते, तर सततचा विलंब आणि तक्रारीचा परिश्रमाचा अभाव सूचित करतात. म्हणजे काय काय त्रुटी राहून गेल्या कार्यपद्धतीमध्ये या सगळ्यांवर त्यांनी इथं जोर दिलेला आहे. सातवा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. संयुक्त पर्यायांसह पाच हजार पेक्षा कमी अर्ज असलेल्या कार्यालयांसाठी सर्व प्रलंबित अर्जाची परीक्षा पूर्ण करण्याची अंतिम मुदत चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. होय मित्रांनो, चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या ई पी एफ ओ कार्यालयाअंतर्गत पाच हजार पेक्षा कमी अर्ज आहेत अशांनी सगळीच्या सगळी अर्ज इम्प्लिमेंट करायचे आहेत, त्याच्यावर निर्णय करायचा आहे. पाच हजार पेक्षा कमी असले किती, चोवीस जानेवारी. आणि इतर सर्व कार्यालयांसाठी ही अंतिम मुदत सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. म्हणजे आता ही शेवटची तारीख यांनी दिलेली आहे सात फेब्रुवारी आणि चोवीस जानेवारी. म्हणजे ज्या ई पी एफ ओला पण पाच हजारापेक्षा कमी संख्येने अर्ज आलेले आहेत तर त्यांनी चोवीस जानेवारीपर्यंत त्या अर्जांवर निर्णय करायचा आहे आणि ज्यांच्याकडे त्यापेक्षा जास्त आले त्यांना सुद्धा मुदत किती दिलेली आहे, दोन आठवडे आणखी, म्हणजे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. पी पी ओने जारी पी पी ओ जारी करण्यासाठी सर्व स्पष्ट प्रकरणे असणे आवश्यक आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व बाबी पूर्ण करा पी पी ओच्या संबंधानं. आणि पुन्हा ते हे पण म्हणतात, या प्रॅक्टिसशी संबंधित कर्मचाऱ्यांच्या क्रियाकलापांचे मूल्यांकन करण्यासाठी या मुदतीनंतर एक विशेष ऑडिट टीम सखोल छाननी करेल. त्यानंतरही जर काही राहत असतील राहिले असतील तर ते का राहिले, कशामुळे राहिले, त्याच्यावर काय काम केलं नाही याची तपासणी होणार आहे. त्यासाठी वेगळी टीम तयार केली जाणार आहे. ज्या विलंबामध्ये ज्या कार्यालयामध्ये विलंबाचे कोणतेही न्याय्य कारण नव्हते त्यांना प्रतिकूल परिणामांना सामोरं जावं लागू शकते आणि या कार्यालयामधील काय ते O I C A P A R S नुसार श्रेणीबद्ध केल्या जातील. त्याच धर्तीवर विभागीय आयुक्तांच्या कामगिरीचीही छाननी केली जाणार आहे. म्हणजे पहिल्यांदा असं होतं की या वाढीव पेन्शन योजनेच्या प्रलंबित राहण्याच्या मुद्द्यास्तव कुणावर तरी कार्यवाही होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि जी डेडलाईन आहे छाननीची निदान ती यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आपण चोवीस जानेवारी सोडून देऊ, परंतु त्यानंतर जी दिलेली तारीख आहे ती आहे सात फेब्रुवारी. सात फेब्रुवारीपर्यंत तरी यांनी या हायर पेन्शनच्या आलेल्या अर्जावर कार्यवाही करायची, त्याच्यावर निर्णय घ्यायचा आहे आणि तो त्यांना घ्यावा लागेल. याच्यासोबतच आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका दुसऱ्या विषयाची चर्चा करणार आहोत. तो दुसरा विषय म्हणजे केंद्रीय पी पी एफ आयुक्त, केंद्रीय पी एफ कमिशनर रमेश कृष्णमूर्ती यांच्या पत्राच्या नंतर या ठिकाणी E P S ninety five national agitation committee, तर ही जी काही एक कमिटी आहे याचा अर्थ एक संघटना आहे, पेन्शनधारकांची संघटना आहे. त्या संघटनेनं साहजिकच आपल्या आपल्या सभासदांच्या वाढीव पेन्शनसाठी ती संघटना झटत आहे. तर त्या संघटनेनं काय म्हटलंय, सबमिशन ऑफ काय म्हणू द उच्च वेतनावरील पेन्शनसाठी ई पी एफ ओकडे रीतसर भरलेली माहिती ती सादर करण्याबाबत. याच्यात ते पत्रामध्ये असं म्हणतात, एक नवीन पत्र त्यांनी दिलेले, आपण सातत्याने पाठीमागच्या काही काळामध्ये अपडेट जेव्हा घेतल्या तेव्हा हे दिसून आलं की ई पी एफ ओ आहे, सी पी एफ ट्रस्ट आहे आणि त्या कंपन्या आहेत. सी पी एफ ट्रस्ट आणि कंपन्या एकच मानल्या तरी ई पी एफ ओ त्या सी पी एफ ट्रस्टकडे सातत्याने पत्रव्यवहार करत आहे, आम्हाला ही माहिती द्या, या पद्धतीची द्या, आम्हाला लागणार आहे. परंतु हे म्हणता आम्ही माहिती दिली, ते म्हणता आम्ही माहिती दिलेली नाही, आम्हाला माहिती मिळालेली नाही. आणि त्या दोघांच्या कागदी घोडे नाचवण्याच्या प्रकारामध्ये काहीच होताना दिसत नाही. आणि म्हणून या कमिटीला, या संघटनेला या ठिकाणी एक पत्र द्यावं लागलं. त्या पत्रात ते पुढे असं म्हणतात, पेन्शनधारकांना दररोज संदेश मिळत आहे की उच्च वेतनावरील पेन्शनसाठी अर्ज संबंधित नियुक्त्याकडून ई पी एफ ओकडे प्राप्त झालेला नाही. म्हणजे आपण ऑनलाईन जे submission joint form joint option form भरले होते तर ते आजही सिस्टमला पेंडिंग विथ एम्प्लॉयर असं दाखवतात, म्हणजे ते कंपनीकडेच ते पेंडिंग आहे. का पेंडिंग आहे त्याचं उत्तर कोण देणार? तर असे संदेश आम्हाला मिळत आहे.
जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर अर्जांची पडताळणी न झाल्यास उच्च वेतनाचा उच्च निवृत्ती वेतनाचा दावा नाकारला जाणार आहे. म्हणजे काहीही झालं तरी जानेवारी दोन हजार पंचवीस शेवटपर्यंत त्याच्यावर कारवाई होणं गरजेची आहे. कर्मचाऱ्यांनी यशस्वीरित्या ऑनलाईन अर्ज सबमिट केलेले आहेत, परंतु आपल्या लेवलवर त्या त्यावर कोणती कारवाई झालेली नसल्याने अशाच दिरंगाईमुळे कर्मचाऱ्यांना जास्त वेतनावरील पेन्शनचा लाभ मिळणार नाही. म्हणून त्यांचं नुकसान टाळण्याच्या दृष्टीने कुठल्याही परिस्थितीत वैध करण्यात ती अर्ज वैध करावे आणि त्याच्यावर ताबडतोब निर्णय घ्यावा आणि त्या निर्णय करण्यासाठी ती अर्ज ताबडतोब ई पी एफ ओला आपण पाठवावेत, अशा स्वरूपाची मागणी या E P S ninety five कमिटीनं केलेली आहे. ते पुढे असंही म्हणतात, ताबडतोब सामूहिक आंदोलन सुरू करतील. कधी जर ह्यांची अर्ज प्रलंबित राहिले किंवा यांचे अर्ज विहित वेळेत जर पूर्ण नाही झाले तर निकाली नाही निघाले तर, आणि मग त्यानंतर आम्ही केलेल्या आंदोलनाची किंमत आणि त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. अर्थात ही एक आंदोलनाची नोटीस त्यांनी त्या संबंधानं दिलेली आहे. आणि आता दोन तीन गोष्टी, जसं की पहिलं पहिल्या अर्जा पहिल्या पत्रामध्ये जे केंद्रीय पी एफ कमिशनर आहे त्यांनी काही कर्मचाऱ्यांना, कामगारांना, काम चुकार असणाऱ्यांना आम्ही दोषी धरणार आहोत, जबाबदार देणार आहोत किंवा जबाबदार ठरवणार आहोत असं त्यांनी पहिल्यांदा लिहिलंय. कमिटी नेमून त्यांच्या कामाचा आढावा सुद्धा घेतला जाणार असंही ते म्हटले. याचा अर्थ असा. आणि पुढे एका संघटनेनं E P S ninety five वाढीव पेन्शनसाठी वेळेत जर तुम्ही काम करत नसाल तर आम्हाला आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल असं पहिल्यांदा तिथं म्हटलेलं आहे. माननीय सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, कोणते आता मागच्या पळवाटा राहिलेल्या नाहीत, पण लाल फितीचा कारभार काय काम होऊ देत नाही. पण इथून पुढे वरील सर्व बाबींचा विचार करता असं कळ समजून घ्यायला हरकत नाही की लवकरात लवकर वाढीव पेन्शन आपल्या सगळ्यांना मिळेल. खरं म्हणजे आपण सर्वजण अगदी डोळ्यात तेल घालून चातकासारखी त्या वाढीव पेन्शनची वाट पाहत आहोत. कर्मचारी रिटायर दर महिन्याला जे ज्यांची साठ अठ्ठावन्न वर्ष वय होतात ते रिटायर्ड होऊन जातात आणि मग पैसे टोटल पी एफ ग्रॅज्युएटीचे पैसे घेताना त्यांचाही हा प्रश्न असतो की आता पैसे किती ठेवावे, किती काढावे, किती खर्चावे, कारण पैशाला नको तेवढ्या वाटा असतात. आणि म्हणून ई पी एफ या ई पी एस नाईन्टी फाईव्हच्या वाढीव पेन्शन योजनेला ताबडतोब निर्णयांकित होणं गरजेचं आहे. आशा करूया लवकरच हा विषय निकाली निघेल. याशिवाय आणखी नवीन अपडेट जर आपल्यासमोर आली तर ती आपल्याला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून कळवली जाईल. त्यासाठी तुम्ही आपल्या Shubham BROADCASTING या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खास करून रिटायर्ड झालेल्या सर्व कामगारांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. कारण आता जे वृद्ध आहेत त्यांच्यापर्यंत एवढ्या अत्याधुनिक सोयीसुविधा कदाचित असतील तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर त्यांना हा व्हिडिओ दाखवा किंवा या संबंधातील माहिती पोहोच करा. कारण माहितीचा सोर्स त्यांच्याकडे नाही आहे, कारण ते मुख्य प्रवाहातून तुटलेले आहेत, बाजूला झालेले आहेत. तर अशा वयोवृद्ध लोकांपर्यंत, पेन्शनधारकांपर्यंत किंवा पेन्शनची वाट पाहणार आहे त्या सर्वांपर्यंत व्हिडिओ पाठवा, एवढी आपली कळकळीची विनंती आहे. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आणि आपला निरोप घेतोय. धन्यवाद, नमस्कार, काळजी घ्या आपलीही आणि शेजाऱ्यांची सुद्धा. धन्यवाद.